ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
कोथरूड येथील सिद्धार्थ पॅलेसमध्ये आबंध आर्ट्स तर्फे ‘कलार्पण’ फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. पुण्यातील वेशभूषाकार सई रत्नपारखी हिने भारतीय संस्कृतीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या विविध कलाप्रकारांवरून प्रेरित कलात्मक पोशाखांचे सादरीकरण केले. फॅशन शोमध्ये चार विभागांमध्ये विविध पोशाख फेऱ्या सादर करण्यात आल्या. यामध्ये महिलांची सानुकूलित वस्त्रप्रावरणे, लहान मुलांसाठी वारली आणि गोंद या आदिवासी कलेचा वापर केलेली वस्त्रे, मांडणा या नावाच्या राजस्थानी रंगोली कला प्रकार तसेच प्राचीन मंदिरावरील आकृतिबंधांवर आधारित वस्त्रांचा समावेश होता. अशा सर्व विविध फेऱ्यांमधून युवक युवतींनी वस्त्रप्रावरणे सादर केली. यामध्ये सर्वांना खिळवून ठेवले ते पाच ते दहा वयोगटातील बालचमूने. ऐटीत डौलात चालत अतिशय आत्मविश्वासाने या छोट्या मुलींनी पोशाख सादर केले. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेत्री सायली संजीव सहभागी झाली. हे सर्व पोशाख अथर्व गुर्रम, मोनिका देशमुख, सस्मिता कदम आणि स्वतः सई रत्नपारखी यांनी अतिशय मेहनतीने बनवले होते.
नमस्कार, माझं नाव सई रत्नपारखी आहे आणि आबंध हा आर्ट्स हा आपला आर्टिस्टिक अपॅरल्स आणि ॲक्सेसरीजचा ब्रँड आहे, ज्याच्यामध्ये आपण नेहमीच आर्ट ह्या म्हणजे आर्ट हा कॉन्सेप्ट आपला खूप महत्त्वाचा आहे. तर आपण प्रत्येक अपॅरलवरती आपण काही ना काहीतरी जे आपली भारतीय कल्चर आहे, कला आहे, ते रिप्रेझेंट करण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि ती खूप वेगळ्या प्रकाराने, वेगळ्या पद्धतीने आपण ती अटायरवरती आणतो की जेणेकरून अगदी यंग मुलांनासुद्धा, मुलामुलींनासुद्धा त्याचं अट्रॅक्शन वाटलं पाहिजे. म्हणजे फॅशनेबल वेनी ती आपण प्रेझेंट करतो. त्यामुळे ही कला जी आपली कल्चर आहे, ट्रेडिशन आहे, तेच फॅशनेबल वेनी आपण पुढे न्यायचा प्रयत्न करतो. तर आपला आबंध आर्ट्सचं कोथरूडचं जे स्टुडिओ आहे त्याला एक वर्ष पूर्ण झालं, त्या निमित्ताने आपण हा कलार्पण नावाचा फॅशन शो अरेंज केला होता, ज्याच्यामध्ये आपण चार कलेक्शन्स इंट्रोड्यूस केली. ती चार कलेक्शन्समध्ये आपण किड्स वेअर कलेक्शन, ज्याच्यावरती आपण वारली आणि गोंद ह्या कलेचा आपण सगळं कॉन्सेप्ट केला होता. त्याचप्रमाणे अधिराई हे जेंट्सचं कलेक्शन, ज्याच्यावरती राजस्थानी रंगोली मांडणा ह्याचा आपण त्याच्यावरती तो कॉन्सेप्ट ठेवला होता. आणि त्याचप्रमाणे आपण आत्ता या वर्षामध्ये जे नवीन आपल्या जे मनामध्ये असतं ते अशा प्रकारचं जे कस्टमायझेशनचं जे कलेक्शन असतं ते आपण या कलेक्शनमध्ये आणलेलं आहे यावेळच्या. आणि लास्ट is Shringar collection, जे सगळं पूर्णपणे आपल्या सणांसाठी आपल्याला खूप उपयोगी होईल. हे अशी चार कलेक्शन्स आपण त्याच्यामध्ये आणली. आणि सायली आपल्या लास्ट कलेक्शनची शो स्टॉपर होती.
कलार्पण या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आबंध आर्ट्सने आणि सई रत्नपारखी यांनी आणि संपूर्ण टीम आणि बरेच व्हॉलेंटियर्स आणि असे सगळे स्टुडंट्स, मुलं इथे काम करत होते आणि खूप एखादा एखादा एकदम काय म्हणू आपण, खूप मोठा जो फॅशन शो होतो, जे आपण बऱ्याच मोठ्या ब्रँड्सचे फॅशन शो बघतो, तसा एक भास व्हावा इतका सुंदर फॅशन शो इथे अरेंज केला गेला होता. आणि गेले वर्षभर मी आबंध आर्ट्स या ब्रँडची फेस आहे आणि त्या निमित्ताने सुद्धा मी इथे रॅम्प वॉकसाठी आले. माझ्या आयुष्यातला पहिला रॅम्प वॉक होता आणि फार सुंदर शो होता. लहान मुलांसाठीचं कलेक्शन होतं, मोठ्या आपण काय म्हणू आपण यंगस्टर्ससाठीचा आहे, त्यानंतर एक मिड एज नंतरच्या सगळ्या लोकांसाठीचं कलेक्शन, असं सगळेच कलेक्शन एकत्र आज एका मंचावर दिसले लोकांना. नाही तर बऱ्याचदा असं होतं की ऑनलाईन शॉपिंग करतात किंवा काय, तर आपल्याला बऱ्याचदा कलेक्शन्स माहिती नसतात की काय नक्की आहे आणि कसं, तर त्याचं एक खूप सुंदर पद्धतीने शोकेसिंग इथे केलं गेलं. लहान मुलांचेही खूप लोक मागणी करत असतात की लहान मुलांचे मग नाही आहेत का तुमच्याकडे, तर आता यावेळी ते सुद्धा ओपन झालेलं आहे. पुरुषांसाठी सुद्धा खूप सुंदर सुंदर कुर्ता आणि शर्ट्स सगळेच कलेक्शन लॉन्च केलं गेलं आहे. आणि शृंगार अर्थातच आपल्या फेस्टिवल्स आणि आपल्या सणासमारंभासाठी, आणि त्यातलं जे होतं ते कस्टमाइज करून, कारण खूप जणांना की आम्हाला असं हवं आहे, आम्हाला असा ड्रेस हवा आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा सुरू केलं आहे. सो एव्हरीथिंग काय म्हणू आपण एका अंडर वन रूफ आत्ता सध्या आहे आणि जे आबंध आर्ट्सकडे तुम्हाला प्रचंड आनंद होतो आहे आणि I am blessed to be a part of Abandh Arts. Thank you so much.